अरे चो चोपन्न टक्के तर ओबीसी, वीस टक्के दलित आदिवासी, तीन टक्के तर ब्राह्मण खरे, आणखी एक दोन टक्के काही जैन असतील, अमुक असतील, तमुक असतील. बारा कोटी आपण धरूया. बारा कोटीमध्ये सोळा सतरा टक्के, त्याच्यामध्ये आणखी सात आठ टक्के तर कुणबी आहे. मग राहिले किती? दहा टक्के, नऊ टक्के, तेवढे पण ना. आणि मग हिशोब करा किती लोक आहेत. आणि हे सगळे काम धंदा सोडणार आणि तुमच्या पाठीमागे येणार तिकडे. तुम्ही फिर फिर फिरणार आणि हॉस्पिटलमध्ये जाऊन झोपणार, चक्कर मारणार. काय जवान नेता, हा हा, दोन चार मिटिंगा घेतल्या का हॉस्पिटलमध्ये झोपले. मग हे आमचे सगळे टी व्हीवाले जाणार, हा मग असं असं मामू कसं बोलला, तो तमुक कसं बोलला. मग ते ते आमचे अजित दादा, अजित दादा एवढंच म्हणाले की मुंबईमध्ये जे आहे, जे काही येत आहेत ते आले तर त्यांनी कायदा व्यवस्था बिघडता कामा नये, एवढी काळजी घ्यायला पाहिजे. मग त्यांच्या विरुद्ध ह्या गलिच्छ भाषेमध्ये तुम्ही बोललात. या राज्याचा उपमुख्यमंत्री बघा काय बोलले ते, त्या युट्यूबवर अजूनही आहे. किती घाणेरडं बोलला हा मनुष्य. अरे काय सुसंस्कृतपणा, काही बोलणार, तोंड दिलंय देवाने म्हणून काही बोलणार. एवढी मस्ती कुठून आली रे बाबा तुला?
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.